मित्रांनो बघा, आता एवढा उशीर झालाय, आताशी चालले मी हॉटेलकड. आता आमचं झालंय बाबा. त्या पायरीवरून उतरायची मला एवढी भीती वाटायली होती, मी पडत होते अक्षरशः. काय खरं नाही अडाणी माणसाचं, अजिबात काही खरं नाही. तुझं काय चाललंय? आलीस मला सोडून. त्या मॉल, हा खरं ही लोकेशन बघा, मॉल कसा दिसतंय एक नंबर. हे व्हिडिओ काढायली. हा आहे आपल्या कोल्हापूरमधलं सिटी. एवढी वाहनाची गर्दी वगैरे आहे. तर आता थेट हा मॉलचं नाव वाचलेच नाही.
मॉलचं नाव वाचली का? मॉलचं नाव वाचली?
काय नाव आहे? सयाजी,
डी आर का काय तर.
सयाजी कोल्हापूर नाव आहे तिथं.
अगं वरती लिहिल्यात बघ तिथं डी यू काय.
D Y D Y P
हा D Y P.
colour colour काय वाचाय बी नाही. तर चल ना आता, चल आपल्याला जायचंय, उशीर व्हायलाय. भेटू आपण आता आपल्या रेस्टॉरंटला. Bye bye. बघू शकताय कसली जाम गर्दी झाली.
तिथे ऍड कडे बोलवल्यात का?
एवढं ट्रॅफिक कोल्हापूरमध्ये असतंय मला माहित नव्हतं बाबा. एवढं भी वाटायला लागलंय मला. ए बाबा गाडी दमानी जाऊ द्या. बघा मित्रांनो किती गर्दी. मला ह्याच्यामुळेच गाडी घेऊ वाटत नाही बाबा. लय माणूस धट लागते त्याला गाडी चालवायला. जाम भिले होते मी तिथंच, अजून भीती गेली नाही माझी मनातली. फ्रेंड बघू शकताय आले मी तर रूमवरती. सगळ्या पोरींचं सामान बिमान आहे बाबा. इकडं बघा दोन रूम आहेत. मी तर खालीच गादी हातरून बसले आता. आता रील बनवायचं, व्हिडिओ बनवायचं लय बंधन आहे तिथं, कारण एवढ्या दोनच रूममध्ये एवढे मोठे जण राहतात. कसं होईन काय माहिती, मला तर लय टेन्शन आलंय. करमना बी झालंय बघा, लय कसं तरी व्हायलंय. मी टिकते का पळून जाते असंच काम झालंय बघा, लय अवघड आहे. आता जेवाय बी नाही, साबण निरमा काहीच आणलं नाही. उद्या मला लवकर उठून सगळं काय आणावं लागेल. गुड मॉर्निंग फ्रेंड, आत्ता उठले बघा. आणि इकडं बघा असं हीटर लावलंय. ऑलरेडी हीटर इथं होतं. मला वाटत होतं आता थंड पाण्यानं आंघोळ करावं लागते की काय म्हणून, पण नाही, पाणी ठेवलंय तापायला मी. आणि काही इथं एक जण झोपलं होतं, मी इथं खाली झोपलेली, तेव्हा गादीवरी ठेवली घडी करून. आणि मी घरी येत येताना म्हणजे मैत्रिणीसोबत तर फिरले, पण ते साबण काय काय लागते ते आणलंच नाही. आता लय अवघड झालंय. ब्रश आहे तर कोलगेट नाही, आणि इथं जवळपास दुकान बी नाही, तर येताना आणायला लागेल. पाणी तापायलंय का नुसतंच काय व्हायलंय काही कळा नाही. तर चला मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
हे बघा, असं जवळ समोर वातावरण आहे, मस्त छान आहे. पण वाटलंच तर मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, नाही तर असं बघू शकता का? नाही बघू शकत आहे, थांबा. आहे मेन सिटीमध्येच आहे मी. जाधववाडी काहीतरी एरियाचं नाव आहे. हे बघू शकता, इथं खूप मोठी सोसायटी आहे. हे बघा, इकडं हे कामावरती जायला हा रोड आहे आणि इकडं सोसायट्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. प्रोफेशनल बांधकाम वगैरे आहे. बघा, हे किती मोठी सोसायटी ही. रील बनवाय, एक्सरसाइज करायला इथं म्हणजे पार्किंग पण आहे. आणि खरं तर हे घर आमच्या ओनरचंच असल्यामुळे इथं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघा, आणि आपले रूम हे बघू शकताय, रूम अशी आहे. दार लावून घेते. पलीकडे एक आहे, तिथं माझी बॅग ठेवली. यांच्या पलीकडे एक मुलगी झोपली. इकडं वॉशरूम आहे आणि आरसा विसरला आहे, तर आरसा आणायची गरज नाही. बघा, आरसा ऑलरेडी आहे. तर चला, मी आंघोळ करून व्हिडिओ शूट करते राहिलेला, कारण ड्युटीला जायचं आहे आज.